शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आज आपण आल्या आलेलो आहोत मुल्हेर या पावन नगरीत. हा, शोभाताई बच्छाव. का बरं बाबा? हा हा तुम्हाला काय वाटतं दादा?
शोभाताई यांच्या निशाणी काय?
काँग्रेस पंजा.
काँग्रेसच्या पंजाला बिनधास्त देणार.
पंजा.
हो, आम्हाला दुसरा काही नको, फक्त पंजा पाहिजे. गेले पंचवार्षिकला कोंबळ आलं, पाच पंचवार्षिकला कोंबळच आलं. त्याने काय केलं? शेतकऱ्यांना नाही जिवंत राहण्याचं नाही मरून जाण्याचं हे पद्धत केलेली होती. आणि आता आम्हाला जो पाहिजे होता तो जुनाच पाहिजे, म्हणजे काँग्रेस. आम्ही पैशाला बळणार नाही, काही नाही. आमचा प- जुना पक्ष पाहिजे काँग्रेस, म्हणून काँग्रेसला मतदान देणार.
खरं तर आपल्याबरोबर आता ज्येष्ठ मंडळी पण आहे, आपण पण त्यांचं मत जाणून घेणार आहोत, काय त्यांच्या भावना. बाबा, मला एक सांगा, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये सुभाष बाबा भामरे यांना तिकीट मिळालंय आणि काँग्रेसकडून शोभाताई बच्छाव यांना तिकीट मिळालंय, तर आपण मतदान कोणाला करणार?
पंजाला.
हा?
पंजाला.
का बाबा?
पंजा पंजा.
पंजा का? पंजाला करणार बाबा?
आपला काही काही आ, काँग्रेस पक्षाने, इंदिरा गांधींनी काही आमणासाठी लोक, आम्ही तिथं थोडंसं कमी होतो, त्या वयात इतका हाल करेल, इतका काही शिनं दाखवलेलं आदिवासीसाठी, गोरगरीबसाठी डोळा सामने दिसतो, डोळा तयार झाले आणि हा पक्ष यायला पाहिजे आपलं.
बाबा, तुम्हाला काय वाटतं? काय वाटतं?
माई आपला
पंजा येणार की कमळ?
पंजा जेवण पाहिजे.
पंजा जेवायला पाहिजे.
आईने गोळ्या खात्यात तो गरीब ना तिने कल्याण करेल.
हा. कल्याण करेल. काय कमळ वाटस का पंजा? पंजा. बाबा, तुमला काय वाटत, कमळ का पंजा? तुमले पंजा. पंजा. धुळे लोकसभा मतदारसंघाने इलेक्शन चालू आहे आता, बरोबर? काँग्रेसकडनं उभे शे शोभाताई आणि भाजपकडनं उभे शे उभा शे तर सुभाष बाबा भामरे. तुमचं काय वाटत यावेळेस?
यावेळेस काही झाले पाहिजे.
पंजा. पंजा. दादा, तुमला काय वाटत?
मला ते काय मोदींनी सर्व रेट जी एस टी लाई दिली आणि सर्व काहीच गोष्टी नाही. आता गॅस बाराशे रुपयाला होईल, गरीबला ते पुरा पडेल का? आणि त्याने जे बी आश्वासन ते खोटे रुपये.
सर्व
हा या गोष्टी खोटे आहेत. त्याने
म्हणजे ज्या बी भाषण करणं आम्ही दहा वर्ष त्याला मतदान करा, पण आता ये पुढं मतदान कसे आहे की काही मजा नाही. सर्व
आतापर्यंत आम्हाला काँग्रेसनी जगाडा, काँग्रेसनी सर्व गोष्टी दिल्या.
सर्व उलट कटायचे.
मोदींनी काहीच केलं नाही आमच्या गरीबसाठी.
गरीब साठी नाही, सर्वांसाठी नाही केलं.
बाबा, तुमले काय वाटत, पंजा की कमळ?
आम्हाला हे भाजपाचं मर्यापर्यंत तोंड दिसायला नको. भाजपाला कोठेही त्यांनी भूत उभी केली तर त्याला आम्ही त्यांच्या भूत मोडून तोडून मोकळा करून टाकू. आमच्या पुराणा घराण्यातला काँग्रेस सरकारने आम्हाला कशा तरी जिरवला. आता काय झाला, काय केला, हे आज जनतेमध्ये थैली भरत नाही, रोजगार नाही आम्हाला. हा दुकानावरती जावा म्हणते भाऊ जीएसटी लागू केले, काय काय लागू केला त्यांनी, त्यांचे त्याचा मोठा करतो आणि गरिबांनी कुठे मरायचं? आणि बोट जे आहे ते पूर्वी बसलेला उभा करायचं, जनताने बसवला. हा जनताने बसवला म्हणजे जनताचा बाप झाला का तो? तर आम्हाला बदनाम काय केला तू? तू काय केला आम्हाला? तू पुढला कार्यक्रम चांगला केला नाही तर आज पुढे तू
मग यावेळेस तुम्ही मतदान करणार पंजाला करणार की
पंजाला करणार आम्ही मतदान. कोणी काय असू नये, आम्ही पंजाला मत करणार.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये बीजेपी कडून सुभाषबाबा भामरे तर काँग्रेस कडून शोभाताई बच्छाव, आपल्याला काय वाटतं?
आपल्याला काय आता जी जनता ठरवेल ती आता काय माझं मत सध्या नाही सांगतोय बाबा.
तुमचं मत कोणाला? तरी
तर ते जे दिवस मतदान व्हायचे ते दिवस करतो म्हणा.
तुम्हाला काय वाटतं बाबा, बीजेपी का काँग्रेस?
आपला काँग्रेसच आहे.
तुम्हाला काय वाटतं?
तीच राहील राम ना काँग्रेसच.
काँग्रेस. तुम्हाला काय वाटतं बाबा? सांगा, मोकळं बोला, मोकळं बोला, इथं काय लपा नाही, बोला.
सांगा ज्याला जी मोकळा मोकळा सांगतो आम्हाला.
काँग्रेस. बाबा, मला एक सांगा, भारतीय जनता पार्टीकडनं सुभाष बाबा आणि काँग्रेसकडनं शोभाताई बच्छाव, आपलं मत कोणाला? काँग्रेसला. आपलं मत कोणाला? काँग्रेस. आपलं मत कोणाला? आपलं मत
आता
आपलं मत काँग्रेस की भारतीय जनता पार्टी?
मोदीने काय केलंय त्या इथून आता
म्हणून मग आपलं मत कोणाला?
काय ते
दा- दादा मला एक सांगा, काँग्रेसकडून उभा असेल शोभाताई बच्छाव आणि भारतीय जनता पार्टीकडून उभा असेल तर डॉक्टर सुभाष भामरे, यावेळेस तुम्हाला मतदान कोणले?
हे वळ हे येळच काय काँग्रेसलाच राहील मतदान.
काँग्रेसला राहील. का बरोबर दादा?
आता हे दहा वर्षे भा- भाजपनीच काढ्या, मग आता बदल करू बा.
हा, बदल करा ना
हा, असे आमना आदिवासी लोक म्हणणं आहे.
आदिवासी लोकांचं म्हणणं आहे तुम्हाला.
दहा वर्षे काढणार म्हणजे आता हे दहा वर्षे तरी काही काँग्रेसला
बदल करियर म्हणजे
बदल कराई आमना मत आहे.
त्याच्या त्याच्या काय कुठे आपला लोकच ना फायदा त्यांनी करेल नाही अजून आजपर्यंत.
हा, कुठे?
पोऱ्या शिकेल पडेल तर काँग्रेस होता तो पाहता आपला पोऱ्या लागणार. मग त्यांनी काहीच करत नाही. आदिवासी फिरी पाहिजे नाही अजून आजपर्यंत. काय खूप शिकेल आहे एवढा बोलण्याचे.
काही.
आजी, मला काय वाटतं, धंदा पाणी बरा असे का?
काय नाही दादा, धंदा नाही, पाणी नाही, आम्ही मोलमजुरी करी खात.
बरं, आता धुळे लोकसभा मतदारसंघाने इलेक्शन लागायची, त्यांना मजा भारतीय जनता पार्टी म्हणजे बीजेपी कडून सुभाष बाबा उभा शेत आणि काँग्रेसकडून शोभाताई बच्चाव उभा शे.
हा हा नाही बाबू. हा,
मग आता तुम्हाला मतदान कोणले, बीजेपी ले की काँग्रेसले?
काँग्रेसले शेत आमना, म्हणजे आमनाकडे खंडेच मध्ये चालू शे.
हा का? मग तुम्हाला मतदान कोणले, काँग्रेसले का बीजेपी?
हा, का काँग्रेसले.
काँग्रेसले का बरं आजी?
आमना आमना आमल्या काही मोदीने काय दिलं नाही, लिहिलं नाही ना, आम्ही काय करू त्याले? आमना थेट पासून इंदिरा गांधीना हात ना चालू शे, ते तिकडनंच भाग शे ना आमना. मग आता महागाई मन मन सारखी महागाई शे, रुपयाला रुपया भेटत नाही, खावाले दाणे भेटत नाही, पैसा भेटत नाही, काही भेटत नाही. मोलमजुरी करी खातस, आता धंदा करी खातस आम्ही बी.
पोटपुरता धंदा होस का?
होच दोनशे अडीचशे तीनशे जेवढा व्हा ना तेवढं करी लय जातस आम्ही.
तेवढा आपल्याला कुटुंब पोसास का?
काय नाही, पोसाचे भाडं थोडं पेट्रोल भाडं सुटत नाही आमले ते तो मग.
धुळा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून सुभाष बाबा शेत, काँग्रेसकडून शोभाताई बच्छाव.
शोभाताई बच्छावले.
आपलं मत कोणले?
शोभाताई बच्छावले.
शोभाताई बच्छावले का बरं आजी?
आता काही महागाई नाही या ना माशी आपले पुरवडत नाही, आम्ही मोलमजुरी करतस. आमना आमना काहीच आहे नाही, घर नको, दार नको, आमना पण रेशन कार्ड नाही. मग आम्ही कसं शेती नाही, काहीच नाही शे आमले.
शेती आहे का तुम्हाला? म्हणजे तुमचा उदरनिर्वाह हा सगळा आंब्याच्या.
हा हा, असं ना धंदा आम्ही सीजनली धंदा करतो, आम्ही त्याच्यावर पोट भरतो आम्ही. असं आहे काही.